शेत शिवारातील गोठ्याला आग, लाखोंचे नुकसान. गोठ्याला लागलेल्या आगीमुळे जनावरे गंभीर जखमी. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यातील मांडवा शेत शिवारात शेतमालक दीपक तुकाराम पवार यांच्या शेतातील गोठ्याला 27 मे रोजी मध्यरात्री अचानक आग लागली. आग लागल्यामुळं शेतकऱ्याला आग विझवण्यास विलंब झाला. तेवढ्यात शेतातील गोठ्यात बांधलेले बैल जोडी आणि म्हैस आगीच्या विळख्यात होरपळून गेल्यानं जनावरे गंभीर जखमी झाले आहेत. तसंच शेतातील पाईप, स्प्रिंकलर सेट, खत, बियाणं, फवारणी औषधी, कडबा, कुटार गोठ्यासह गोठ्यातील विविध वस्तू जळून खाक झाल्या. यामध्ये जवळपास 3 ते 4 लाख रुपयांचे शेतकऱ्याचं नुकसान झाले असून या घटनेमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. घटनेची माहिती मिळताच तहसील कार्यालयातील तलाठी अविनाश पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर घटनेचा पंचनामा करून अहवाल तहसील कार्यालयाला सुपूर्द केला आहे. झालेले नुकसान तात्काळ शासनानं भरून द्यावं अशी मागणी पीडित शेतकरी दीपक तुकाराम पवार यांनी प्रशासनाकडे केली आहे.
मी रात्री संध्याकाळी 7 वाजता इथून माझे गुरंढोरं शेतामध्ये गोट्यात बांधल्याच्या नंतर मी घरी गेल्यानंतर रात्री 10 ते 12च्या दरम्यान माझ्या शेतात माझ्या कोट्याला आग लावली. आग लावल्यानंतर त्यामध्ये 2 बैल आणि म्हैस हे भरपूर जखमी झालेत जळून आणि त्यामध्ये 32 पाईप स्प्रिंकलरचे होते. स्प्रिंकलरचा सट पूर्ण होता. त्यामध्ये अंदाजे किंमत 3-3.5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.